माझ्या शेजारी एक शेतकरी आहेत की ते अनेक प्रकारची शेती करतात, म्हणजे शेतीला अनेक प्रकारचे त्यांचे जोडधंदे आहेत. विशेष ओळख म्हणजे ते SRT farmer आहेत. 2 वर्षापासून ते SRT करतात आणि SRTमध्ये त्यांची जी शेती आहे पाहण्यासारखी आहे आणि अत्यंत SRTवर खुश आहेत ते. बरोबर आहे?
100% लय खुश, आनंदी शेतकरी, आनंदी शेतकरी मी 101% खुश आहे.
हां हां, एकदम खुश आहेत.
कारण मला माहिती आहे, मला
म्हणजे एवढा आनंदी पहिला शेतकरी तुम्हाला मला पाहायला मिळाला.
पहिलं म्हणजे मला ह्या वर्षी त्रासच नाही झाला काही कोणताच, कामच नाही मला काही, आणि उत्पन्न तर आलं आहे.
हां, कामच नाही.
काम कमी, 90% काम कमी आणि दीडपट पैसे जास्त.
हां हां, त्यांच्याकडे तुतीची लागवड पण आहे, म्हणजे रेशीम शेती पण ते करतात.
रेशीम शेती सुद्धा करतो मी.
किती एकर आहे रेशीम शेती?
माझ्याकडं 3.5 ते 4 एकर आहे समजा सगळे.
म्हणजे तुतीची लागवड 4 एकरवर आहे.
हां,
म्हणजे मोठे शेतकरी ही तुतीची लागवड करणार आहे.
हो
त्यांना माहिती नाही, परंतु ते तुतीमध्ये सुद्धा SRTचा 50%च्या जवळपास ते अवलंब करतायत.
हो. म्हणून आमचे पाटील साहेब आहेत, आमचे चौकी सेंटरवाले, विजय पाटील म्हणून आपले.
हां हां, विजय पाटील. हां,
हां, तर त्यांनी मला म्हणले तू फक्त काटा टाक, माझ्या विश्वास ठेव. मी कसं आहे काय काय नवीन नवीन.
मी पाहून आलो त्यांच्याकडे. विजय पाटलाकडे जे चौकी आहे, चौकी सेंटर, त्यांना तुतीची जी लागवड आहे त्यांच्या भागामध्ये खूप पाऊस कमी पडतो.
हो हो, कमी पडतो. हो हो,
हां, आणि त्यांनी एक शेततळं पण केलेलं आहे, परंतु गेल्या वर्षी फक्त त्यांनी शेततळ्याच्या जीवावर त्यांनी तुती जगवली आणि त्याला जोड दिली त्यांनी या SRTची.
खूप मोठं आहे ते. हो बरोबर. SRT.
आणि हे प्रत्येक शेतकरी करू शकतात. आणि त्यांचा अनुभव असा आहे की ज्या आम्ही ही SRTचा तुतीमध्ये अवलंब केल्यामुळं आम्हाला तुतीचा पाला कमी लागायला लागला आणि तो एवढा पोषक असल्यामुळं त्यांची बॅच लवकर तयार व्हायला लागली.
बरोबर आहे.
म्हणजे सर्व प्रकारचे अन्नद्रव्य त्या तुतीला मिळत असल्यामुळं आणि तेच पौष्टिक पानं त्या चौकीला जात असल्यामुळं त्यांची बॅच लवकर व्हायला लागली आणि मॉर्टॅलिटी कमी झाली अळ्याची, म्हणजे मृत्यू कमी झाली.
बरोबर.
आणि तुम्हाला मी 100% सांगतो, तुम्हाला जरी माहिती नसलं ह्याच्यामधलं, तुम्ही त्या विजय पाटलाचा सल्ला घेऊन बरोबर सुरू केलेलं आहे आणि सध्या तुम्ही 50% SRTवर आहात.
सक्सेस झाला. राईट.
ती 100% कशी करायची त्याचे पण तुम्हाला मी सांगतो.
हो, चालतं.
<clears throat> SRT म्हणजे सगुणा रिजनरेटिव्ह टेक्निक हे जे तंत्रज्ञान आहे हे अनेक देशामध्ये याचा वापर आहे, आपणच मागं येतं. आणि हे जमिनीतलं सेंद्रिय कर्ब वाढवण्याचं हे तंत्रज्ञान आहे. जमिनीतला सेंद्रिय कर्ब म्हणजे तो मातीचा आत्मा असतो, तो जर असेल तरच पिकाला अन्नद्रव्ये चांगल्या प्रकारे शोषता येतात, नसता मिळत नाहीत अन्नद्रव्ये. किती रासायनिक खतं टाका, तुमच्या जमिनीतला सेंद्रिय कर्ब जर कमी असेल तर तो लागू होत नाही. आणि आपल्याला माहिती आहे की आता आपण बाहेरून शेणखत आणून टाकू शकत नाही, मग ही जाग्यावरच शेणखत तयार करण्याचा कारखाना आहे, सेंद्रिय खत. आणि त्या सेंद्रिय खतापासूनच ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे सेंद्रिय कर्ब तयार होतो.
आपण SRTमध्ये जमिनीची बिलकुल हलाहल करत नाहीत.
नाही
त्याची जी मुळं आहेत ती जागेवरच त्याची कुजवतो, पिकाची असतील, तणाची असतील, त्याची खोड पण जागेवरच कुजवतो आणि जागेवरच सेंद्रिय खत वाढवतो. आणि जमिनीचा बिलकुल त्याच्यामुळे हलवहलव करत नाहीत आपण. एकदा बेड केल्यानंतर मोडत नाहीत.
नाही.
तसंच तुम्हाला इथं पण करता येईल. कशासाठी मोडत नाहीत की जमिनीची हलवहलव केली की जो आपला सेंद्रिय कर्ब असतो ना, तर तो हलका असल्यामुळे जमिनीच्या मातीच्या वरच्या स्तरामध्ये असतो आणि आपण सारखी मशागत केल्यामुळे मोकळी माती असते.
हां, बरं
पाऊस जास्त झाला की तो वाहून जातो, सेंद्रिय कर्ब कमी होतो. <clears throat> आपल्या ह्याच्याकडे ऊन जास्त असतं, तापमान, ते सुद्धा ते त्याचं विघटन करतं सेंद्रिय कर्बाचं आणि ते उडून जातो.
बरं.
अशा प्रकारे नुकसान होतं. म्हणजे आपण तुम्ही जर जमिनीवर मल्चिंग जर केलं, सेंद्रिय मल्चिंग, आता तुम्ही सेंद्रिय मल्चिंग केलेलं आहे, म्हणजे जगातले मोठे मोठे शास्त्रज्ञ काय सांगतात, तुमचा सेंद्रिय कर्ब जर सूर्यापासून झाकून ठेवा, त्याच्या नजरेस आणू नका, म्हणजे तो उडून जाणार नाही. मग ही सूर्याच्या पासून बचाव करण्याचं हे मल्चिंग आहे.
आता ह्याच्यामध्ये काय झालं मला काही माहीत नाही, पण मला एक माहिती आहे, आतापर्यंत ह्याच्यामध्ये 2018पासून मी इथं हे करतोय,
हां हां काय
घरी तुती शेती करतोय.
हां,
परंतु काय झालं ह्या वेळेस माझी म्हणजे गेल्या वर्षी मी ऐका ना, गेल्या वर्षीपासून मी ह्याच्यामध्ये टाकायला चालू केलं, पण ह्या जूनची पट्टी माझी बाकीच्या पट्टीपेक्षा चांगली आली.
हे कधी टाकलं हे कधीपासून? हां बरं.
कशी आली काय खा, पैसे त्याचे जास्त आले माझे, भरपूर आले मला.
कोशाची कोशाची म्हणजे उत्पादन वाढलं का?
उत्पादन काय झालं, हा उत्पादन वाढलं, मला काय माहिती, पण मी ह्याच्यामध्ये मेहनत कमी केलेली आहे. काड्या त्याच्यामध्ये टाकायचं सांगितलं मी तर टाकल्या.
मग कितीची पट्टी
माझी पट्टी इथं 95,000 रुपयाची पट्टी माझी,
आणि पूर्वी कितीची येत होती?
70-80 हजार रुपये एक एक आता काय झालं त्या जमिनीने मला काय दिलं हे काय लक्षात आलं, पण ते झालं.
म्हणजे याचा अर्थ तुमचा कोशाचं उत्पादन वाढलेलं आहे. नाही नाही नाही, कोशाचं उत्पादन पैसे झाले म्हणजे कोश वाढले ना, म्हणजे याला कळालं नाही ते कोश.
हा कोश वाढले पैकी लागला यावेळेस. ती घटना घडली माझ्या जमिनीमध्ये ऑटोमॅटिक.
हां, कोशाचं उत्पादन या बॅचचं त्यांचं वाढलेलं आहे, पैसे जास्त झालेले आहेत.
हा,
त्याचं कारण आहे की त्यांना सकस असा पाला खायला मिळाला, हां, आणि त्यामुळे कोशाचं वजन वाढलं आहे. हे त्याच्यामागचं शास्त्रीय कारण आहे.
आणि एक पाळी मी हलक्या हाताने एकच पाळी घातली होती, नाही तर 4-4 5-5 पाळ्या घालायचो. मेहनत चालूच माझी ह्याच्यामध्ये, रट्टा चालूच होता अगोदर, किती का मेहनत किती का पाळ्या चालू, पण ती काय झालं <laughs> उलट मेहनत कमी केली मी ह्याच्यामध्ये,
हां बर बर, म्हणजे तुम्ही मेहनत कमी केली म्हणजे तो सेंद्रिय कर्ब तुम्ही उडून गेलेला नाही. त्यामुळे म्हणतात की उन्हापासून त्याला झाकून ठेवायचं असेल तर शक्य आहे तिथं जिथं स्पेसिंग जास्त, ज्या म्हणजे फळबाग आहे, तुती आहे, जिथं अंतर जास्त दोन ओळीमधलं असतं, तिथं तुम्ही सेंद्रिय मल्चिंग जर केलं तर तुमचा जमिनीवरचा सेंद्रिय कर्ब आहे तो हवेमध्ये उडून पण जाणार नाही उन्हामुळं. आणि दुसरं गोष्ट, हे हळूहळू कुजेल हे, आणि कुजलं की त्याचं पण खत तयार होईल. तुती मग शेतकऱ्यांना तर एवढं सोपं आहे की त्यांच्या पाला खाऊ घातला त्यांना की त्या काड्या आहेत त्या काड्या जाळून टाकतात ना, त्या उकाड्यावर फेकतात. ते तिथं फक्त दोन लाईनमध्ये आणून टाकायचं आहे.
ते बंद केलं मी पूर्ण. काड्या मी स्वतः पेटीत होतो, 6 वर्षे काड्या मी पेटल्यात, 5 वर्ष, पण आता एक सुद्धा काडी पेटीत नाही.
हां हां हां
बाईच्या मी घरी जायचो, म्हणायचो ह्या काड्या तुम्ही घेऊन जा, बळच बळच म्हणायचो, पेटायला तुम्ही घेऊन जा.
हां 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 हां
म्हणजे मला काय वाटायचं, माझ्या पैशाची बचत थोडीशी कमी कमी व्हायची ना. मी काड्या कट करा तुमच्या त्या बाया, त्यांना सांगतो तुम्ही काड्या घेऊन जा.
तर एकदम आता
पण आता त्यांना सांगितलंय काडी आणि गवत वावरातलं न्यायचं नाही.
हां हां
ते बाया आलत्या, त्या म्हणल्या तुम्ही आतापर्यंत आम्हाला म्हणल्या काडी न्या, आणि आता आता कसं काय काडी न्या, म्हणलं आता आपल्या वावरातलं काडी आणि गवत न्यायचं, त्यांना सांगितलं, स्पष्ट सांगून टाकलं.
हां हां तुम्ही पाहताय पलीकडे कॅमेरा फिरवा थोडा, बघा त्यांनी काड्याचा स्टॉक केलेला आहे.
ती मग त्यातला पाला खाल्लेला आहे आळ्याने, त्या काड्या त्या आता त्या त्या इकडे टाकायच्या फक्त त्या.
निर्जंतुक
आणि ही जर टाकल्यानंतर आता बऱ्याचशा ह्या कुजलेल्या आहेत, किती दिवसाच्या आहेत ह्या काड्या?
ह्या काड्या 6 ते 7 महिन्याच्या काड्या आहेत. त्याला मी काय करतो, स्टॉक करतो 5-6 महिने, मग त्याच्या सगळं ते निर्जंतुक करून होतं.
हां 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 मग ते
ते झाल्यानंतर इकडे टाकतो बगीच्यामध्ये, म्हणजे ह्याचा रोग आपल्या शेडमध्ये जाऊ नये.
बर अर्धवट कुजवतात तिथं. त्याच्यावर काय काय फवारता म्हणले?
ब्लिचिंग, अस्त्र, डेकॉल त्यासाठी म्हणजे हा डिकम्पोजर नाही आणला.
हां हां डिकम्पोजर. आता आता तुम्ही आणखी ह्याच्यावर जर डिकम्पोजर मारला ना ह्याच्यावर तर लवकर कुजलते आणखी.
हां हां चालतंय चालतंय.
मल्चिंग केलं इथं आता सेंद्रिय. आता इथं म्हणजे तुमची मशागत बंद झाली, बरोबर आहे?
100% हा करताच येत नाही <laughs>
हां, करताच येत नाही आता. आता हे तर तुम्ही करत असाल
एकदम कमी करतो नॉर्मल.
नाही, आता आता करायला आधी.
4-5-5 पाळ्या व्हायच्या प्लॉटला, भरपूर पाळ्या व्हायच्या, 4-4 5-5 पाळ्या व्हायच्या.
हां, मग आता एखादीच पाळी तुमची.
एकच पाळी आणतो मी त्याच्यामध्ये, हालचाल कमी करतो जमिनीची.
आता तुम्ही आणखी एक तुम्ही प्रयोग करा की काही 2-4 ओळीलाच तुम्ही काय करा की तिथं बिलकुल पाळी मारू नका, तण येऊ द्या.
बर हां बर हां
आणि तणं आलेली तणं फळबागेमधले शेतकरी करतात हे.
बर
यावर्षी ज्या ज्या शेतकऱ्यांनी मोसंबीमध्ये तणं काढलेली नाहीत, तिथली फळगळ कमी झालेली, ते शेतकरी काय करतात, 10-10 वर्षापासून प्रॅक्टिस आहे त्यांची, वर्षातून 4 ते 5 वेळेस ते ब्रश कटरने तणं कापतात आणि तिथंच मल्चिंग करतात.
हां हां अच्छा
त्याची पाच पाच वेळेस कटिंग होती. सांगा किती तराचं खत तयार होत असेल तिथं. ती एक आहे. आणि तुमचं झाकून राहील तो, आच्छादन होऊ नये, झाकून राहील, तुमचं सेंद्रिय कर्ब ओढून जाणार नाही.
अच्छा दोन म्हणजे
दुसरी गोष्ट काय अशी आहे, जमिनीमध्ये एक मायक्रोरायझा नावाची एक उपयुक्त बुरशी असते, ती फार उपलब्ध चांगली असते.
बर
ती मायक्रोरायझाची बुरशी आहे तुम्हाला अनेक प्रकारचे अन्नद्रव्य ते पिकाला आणून देते. पाणी कमी असेल ना तर तुम्हाला ते पाणीसुद्धा आणून देते, मुळापर्यंत आणून सोडते. आणि तिला स्वतःचं अन्न स्वतःला करता येत नाही, तयार करता येत नाही, मग ते काय करते, मुळामध्ये घुसते ते पीक त्याला अन्नद्रव्य देतं आणि त्याच्या बदल्यामध्ये ते काय करते, ते पिकाला लागणारं जे जे लागेल ते अन्नद्रव्य किंवा पाणी नेऊन देते. मग तिची कसं आहे, ती तिला जिवंत मुळं लागतात. मग ती घुसली एका मुळात की ह्या मुळावरून दुसऱ्या मुळावर जाते, तिथं घुसते, तिथून पुन्हा त्याची फांदी दुसऱ्या मुळावर जाते, तिसऱ्या मुळावर जाते. असं म्हणजे पूर्ण गोल आकार तिचं ही होतं तयार, जाळं तयार होतं. आणि जिथं मुळं पोहोचू शकत नाहीत तिथून तिला पाणी मिळतं, पिकाला अन्नद्रव्य मिळतं.
पाईपलाईन केलेला आहे. हां
बघा किती चमत्कार आहे. फक्त त्याला जिवंत मुळं पाहिजे. त्यासाठी मी म्हणतो की तुम्ही त्याला तणनाशक सुद्धा मारू नका, फक्त ब्रश कटरने झोपवा कापून आणि मल्चिंग करा, आणि म्हणजे त्याची मुळं जिवंत राहतील आणि त्यामुळं <clears throat> तुम्हाला अन्नद्रव्य पण जास्त मिळेल.
बर ओके 100%.
आणि ही फक्त 2-4 ओळीवर जर करून तुम्हाला जर ह्यात सक्सेस वाटलं तर पुन्हा तुम्हाला 100% मशागत तुम्हाला पुन्हा बंद करता येईल, 100%.
त्या पलीकडच्या प्लॉटमध्ये प्रयोग. अरे
हां, ही एक मुद्दा आहे. आणि जिथं सेंद्रिय कर्ब जास्त आहे ते सेंद्रिय कर्बामध्ये माती भुसभुशीत होते, हे मुळं कुजल्यामुळं हवा खेळती राहते, म्हणजे पिकाला अन्नद्रव्य शोषून घेता येतात.
हां
जास्त पाऊस पडला तर पाण्याचा लवकर निचरा होतो आणि तुमच्या भारी जमिनीत तुम्हाला ते गरजेचं आहे. आणि जेव्हा कमी पाऊस असतो त्यावेळेस ते ऑर्गॅनिक कार्बन पाणी धरून ठेवते.
म्हणजे एवढं फायद्याचं ऑर्गॅनिक कार्बन आहे.
हां.
आणि ऑर्गॅनिक कार्बन असेल तर त्याच्यावर रोग कीडसुद्धा कमी येते, उत्पादनं वाढत आहे.
बरं.
आता सकस आहार, चौरस जर आहार मिळाला तर माणसाला चांगलं असतं.
चालेल.
तसंच पिकाला जर चौरस आहार मिळाला तर मग हे पिका <laughs> ते पण चांगलं वाढेल. आणि तोच चौरस आहार जर तुमच्या आळ्याला मिळाला रेशीमच्या तर त्या पण चांगलं उत्पादन देतील.
हां. चांगलं, तेच महत्त्वाचं आहे मला.
तर अशा प्रकारची जी ही एसआरटी आहे, तुम्ही जवळपास 90% आता पोहोचलेले आहेत.
हां हां.
आणखी 10% जो प्रयोग तो करा, मशागत बंद करा, तुम्हाला निश्चित तुमचं रेशीम कोशाचं उत्पादन वाढणार म्हणजे वाढणार. तुम्हाला तो अनुभव आलेला आहे, फक्त तुम्हाला कशामुळे झालं हे सांगता येत नव्हतं.
हां. त्या.
आता 6 एकर तुतीच्या ह्याच्यामध्ये त्यांनी एसआरटीचा प्रयोग केलेला आहे. आणि ही मल्चिंग तुम्ही जैविक मल्चिंग जी आहे तुम्ही पाहताय, ही पूर्ण जैविक मल्चिंग आहे त्यांची. ही पलीकडला प्लॉट तो त्यांनी थोडा लहान होता, आता हा थोडा बाजूचाच प्लॉट आहे, मोठा प्लॉट आहे. आणि आता मला सांगा की किती लुसलुसीत पाला आहे हा, म्हणजे अशा प्रकारचा क्वालिटी पाला तुम्हाला बिगर SRTच्या तुतीमध्ये दिसणारच नाही. एकदम लुसलुसीत. बघा तुम्ही प्लॉट पहा सगळा, किती लुसलुसीत पाला आहे हा.